न्यूज चॅनल पूर्णा शहरातील सेवानिवृत्त आदर्श शिक्षक भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष व डॉ बी आर आंबेडकर स्मारक बुद्धविहारात सदैव प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरीहिरीने भाग घेणारे श्रीकांत हिवाळे सर यांचा वाढदिवस ठिकठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला याच अनुषंगाने पूज्यबदंत डॉक्टर उपगुप्त महातेरो यांच्या मार्गदर्शनाखाली भंते पयावंश यांच्या उपस्थितीत डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक बौद्ध विहार पूर्णा या ठिकाणीसुद्धा हार पुष्पगुच्छ देऊन पेढा भरवत भंतेजींनी पुढील आयुष्यासाठी सुख समृद्धीसाठी त्यांना आशीर्वाद गाथा घेऊन शुभेच्छाही दिल्या याप्रसंगी गौतम वाघमारे गटनेते तथा माजी उपनगराध्यक्ष उत्तमभया खंदारे नगरसेवक मोकिंद भोळे तुळशीराम गायकवाड किरण मोळे मोहरे हर्षवर्धन बागुल दिलीप गायकवाड मुगाजी खंदारे त्र्यंबक कांबळे किशोर ढाकरगे अतुल गवळी उमेश बारहाते प्रकाश जगताप राहुल दबाले प्रवीण कणकुटे सोनू काळे यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती उपस्थित मान्यवरांनी त्यांना सत्कार करत त्यांना शुभेच्छा दिल्या पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्विड निपक्ष वृत्तवाहिनीवर भवतो अर्हतो समासम्बुद्ध नमो तस्य भगवदानन्दु सपादशीलन्तु सम्पदा भावनानिरता गच्छन्तु देवता कदा सर्वे जयं पदा अर्हन्दानन्दतेजे नरतं वन्दो माते भवन्त्वन्तरायो सुखे दिग्गालिको भव अभिवादनशीलस निजं वदप च इणो चारोदं वटन्ते आयुवर्णसुखबलं भवतु सप मङ्गलं रक्कन्तु सपदेवता सपबुद्धानुभावेण सदा सु भवन् श्रीकांत हेवळ सर यांचा एकसष्ट आवड दिवस आपण पूर्णा शहरामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये सकाळपासून वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून पुन्हा शहरामध्ये साजरा होत आहे हा शेवटचा टप्पा पाण्यामुळं थोडं व्यत्यय आल्यामुळं या कार्यक्रमाचं थोडं नियोजन काही लागू शकलं नाही परंतु सरावर प्रेम करणाऱ्यांनी आपापल्या पद्धतीनं त्यांना व्हॉट्सअपद्वारे किंवा स्वतः भेटून त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत परंतु या पाण्यामुळं थोडा विलंब झाल्यामुळं आज या बुद्धविहार ठिकाणी आपण सर्व भारतीय बौद्ध महासभेचे याचे माझे पदाधिकारी तसेच सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत सरांचा वाढदिवस हा एकसष्टवा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत सरांबद्दल सांगायचं म्हणजे सर प्रत्येकांचे वाढदिवस सर आठवण करून देत असतात आणि त्यांच्याबद्दल त्यांना प्रोत्साहन मिळावं असं त्यांच्या लेखणीतून तो सतत लिहित असतात अनेक मान्यवरांचे असतील कार्यक्रम असो जेवळे सर त्या कार्यक्रमात जर नसतील तर तो कार्यक्रम ज जणू जसा फिक्का झाल्यासारखाच वाटतो परंतु आज सरांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत असताना आमचे जे तथागत मित्रमंडळ आहे त्या तथागत मित्रमंडळाला गेली दोन दशकातपासून वीस वर्षापासून ते आम्हाला मार्गदर्शन करत असतात त्यांच्या माध्यमातून या पूर्णा शहरामध्ये अनेक वक्ते अनेक गायकं अनेक कवी शाहीर या त्यांच्या माध्यमातून पूर्ण शहराला आपल्याला अन्य त्यांचे वक्त्यांचे भाषणं आपल्याला ऐकायला मिळालेली आहेत तथागत मित्रमंडळाच्या आमचा कुठलाही कार्यक्रम असो त्यांना विचारल्याशिवाय कार्यक्रम आम्ही घेत नाहीत आणि त्यांनी तथागत मित्रमंडळाच्या ह्या कार्यक्रमाला सतत अनेक म्हणजे गाजलेले ज्यांचे जे, जे साहित्यिक आहेत असे या पूर्णाक्षराला प्रथम पूर्णाक्षरामध्ये आणण्याचं काम यावेळी सरांनी केलेलं आहे तसेच धार्मिक चळवळ असेल भारतीय बौद्ध असेल त्या त्याच्यामध्ये ते कुठल्याही कार्यक्रमामध्ये तिरारीने भाग घेत असतात आणि हा कार्यक्रम माझा स्वतःचा आहे म्हणून अशा पद्धतीनं ते काम करत असतात मी आजच्या दिनी सरांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असेच समाज हिताचे कार्य करू अशी तलाकथाक्षरांनी प्रार्थना करतो आणि येथेच थांबतो जय भीम जय बुद्ध जय भार अखिल विश्वाला मानवतेचा महान संदेश देणारे महामानव तथागत भगवान बुद्ध आपल्या सर्वांची मुक्ती दाते देशाची बाधी बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या महापुरुषांना समर्थ साथ देणाऱ्या माता महामाया माता यशोधरा माता भीमाई माता रमाई यांच्या त्यागाला सेवेला समर्पणाला आज माझा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं पूज्य भदंत पयावंश यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पूर्णा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष गटनेते परभणी रत्न आदरणीय उत्तमभया खंदारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय यमू खंदारे साहेब सामाजिक कार्यकर्ते दिलीपरावजी गायकवाड त्याचप्रमाणे साहेबरावजी सोनोने त्र्यंबकजी कांबळे अतुल गवळी किशोरजी ढाकरगे राहुलजी धबाले यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझे परममित्र आदरणीय वाघमारी सर त्यांच्याही उपस्थितीमध्ये त्याचप्रमाणे सर्व मीडियाचे प्रतिनिधी ज्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार कैलाजी बलखंडे त्याचप्रमाणे राहुलजी कोंडगे मास्टर अनिल अहिरे तर या सर्वांनी हा जो वाढदिवस आहे माझा घडून आणलेला आहे खरं म्हणजे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो कारण मी एक साधा शिक्षक परंतु पूर्णा शहरानं येथील आंबेडकरी व धम्म चळवळीनं मला ज्या उंचीवर नेऊन पोहोचवलं तर या पूर्णा शहराचे येथील आंबेडकरी व धम्म चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्याचे मी अगदी मनापासून आभार मानतो कारण मी इतर ठिकाणी नोकरी केली असते तर त्या ठिकाणी मला एवढा मान सन्मान मिळाला नसता धम्माची समाजाची सेवा करण्याची संधी मिळाली नसते तर हे मी माझं भाग्य समजतो पूर्णा शहर हे आंबेडकरी व धम्म चळवळीचं एक प्रमुख केंद्र आहे पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्तवीर अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष आहेत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धविहारामध्ये विविध कार्यक्रम पार पडत असतात त्याचप्रमाणे पूज्य भदंत पयावंश यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन होत असतं आणि त्यामध्ये मला एक खारीचा वाटा थोडं काम करण्याची संधी मिळते आणि त्यामधून समाजहिताचे धम्मविचाराचे कार्यक्रम आपण राबवत असतो पूर्णा शहरामध्ये तथागत मित्रमंडळाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नाम विस्तार दिन सोहळा असेल धम्मपरिषद असेल बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल त्याचप्रमाणे भारतीय संविधान गौरव सोहळा असेल धम्मपरिषद असतील आणि सर्व महापुरुषाच्या जयंत्या पुण्यतिथ्या या ठिकाणी साजऱ्या होत असतात आणि यामध्ये इतर शहराचं आणि पूर्णा शहरात एक वेगळं वैशिष्ट्य आहे तर सर्व पक्षाचे म्हणजे आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारी जी माणसं आहेत एकत्र येतात आणि अतिशय मधुर मिलोमिलन या बुद्धविहाराच्या मार्फत सर्वांचं होत असतं आणि अशा शहरामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली याबद्दल मी स्वतः खूप भाग्यवान समजतो याही पुढं पूर्णा शहरामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये आड़ अडचणीमध्ये सहभागी होण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करीन आणि तशा पद्धतीनं माझं एक वर्तन असेल राहील अशा प्रकारचा एक दृढ संकल्प मी करतो आणि आपल्या सर्वांचे पुनशे एकदा आभार व्यक्त करून वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही माझा जो हृदय सत्कार केला याबद्दल मनस्वी आभार मानतो म्हणजे शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही ना परंतु तुमचं जे प्रेम आहे शब्दाच्या पलीकडचं आहे म्हणजे रक्ताची नाती रक्ताच्या नात्यापेक्षाही ही मानलेली जी नाती आहेत ही माझ्या आहे, दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ आहेत आणि अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांच्या मी ऋणामध्ये राहील अशी एक मनस्वी भावना व्यक्त करून मनोगत संपवतो जय भीम जय बुद्ध जय भारत